Room cooler. Room cooler म्हणजे खोलीमध्ये थंड हवा देणारे उपकरण होय. खोलीतील गरम हवा थंड पाण्याच्या संपर्कात आल्यास ती हवा थंड होते आणि थंड झालेली हवा पंख्याच्या साहाय्याने पसरवण्याचे कार्य रूम कूलर करीत असतो. रूम कूलरचा उपयोग प्रामुख्याने उन्हाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात केला जातो. रूम कूलरचे प्रमुख भाग. Exhaust fan. या फॅनसाठी परमनंट कॅपॅसिटर मोटर किंवा स्प्लिट फेज मोटर वापरलेली असते. या मोटरचा रोटर ज्या शॉफ्टवर बसवलेला असतो त्याच शॉफ्टवर फॅन ब्लेड बसवलेली असते. अशी फॅन मोटार एका लोखंडी फ्रेममध्ये रबरी पॅकिंगच्या साहाय्याने नट बोल्ट वापरून कूलरच्या बॉडीमध्ये बसवलेली असते. या मोटरची स्पीड नियंत्रण करण्यासाठी रेग्युलेटर वापरले असतो किंवा मोटरच्या स्टेटर वाइंडिंगमध्येच दुसरी सहाय्यक वाइंडिंग करून स्पीड नियंत्रणाची व्यवस्था केलेली असते. कूलरमध्ये एक्झॉस्ट फॅनसाठी 1.10, 1.8, 1.5 किंवा 1.4 HPच्या मोटारी वापरलेल्या असतात. Water pump. कूलरच्या वॉटर टँकमधील पाणी वॉटर ट्रे किंवा वॉटर चॅनलमध्ये आणण्यासाठी वॉटर पंपाचा उपयोग होतो. कूलरमध्ये वापरण्यात येणारे वॉटर पंप दोन प्रकारचे असतात: Electrical water pump, mechanical water pump. Electrical water pump. या पंपासाठी वापरण्यात येणारी इलेक्ट्रिक मोटार सिंगल फेज 230 व्होल्टची शेडेड पोल मोटर असते. मोटरची कॅपॅसिटी साधारणपणे 1.30 ते 1.20 HP पर्यंत असते आणि स्पीड 1300 ते 1400 RPM असते. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे मोटरचा शॉफ्ट दोन्ही बाजूनी बाहेर काढलेला असतो. वरील बाजूस शॉफ्टची लांबी कमी असते, त्या टोकावर कूलिंग फॅन बसवलेला असतो. या कूलिंग फॅनला प्लॅस्टिक कॅप सुद्धा म्हणतात. शॉफ्टची खालची लांबी जास्त असते, त्या टोकावर प्लॅस्टिकचा इम्पेलर बसवलेला असतो. इम्पेलरच्या भोवती प्लॅस्टिकची डब्बी बसवून त्यास रबरी पाईप जोडलेला असतो. या पाईपद्वारे वॉटर टँकमधील पाणी वॉटर चॅनल अथवा वॉटर ट्रेमध्ये नेले जाते. पंपाचा इम्पेलर नेहमीसाठी वॉटर टँकमधील पाण्यामध्ये बुडवून ठेवलेला असतो. त्यामुळे जेव्हा पंपाची मोटर चालू होईल तेव्हा इम्पेलर फिरून पाणी खेचले जाते. हे पाणी पाईपद्वारे वरच्या वॉटर टँकमध्ये किंवा काही कूलरमध्ये वॉटर ट्रेऐवजी वॉटर चॅनल वापरून त्यात नेले जाते. तेथून ते पाणी खस्ताटी किंवा उडउलवर पडते.
Mechanical water pump. या प्रकारचा water pump window type room कूलरमध्ये वापरलेला असतो. या पंपासाठी कूलरमध्ये वेगळी मोटर वापरलेली नसते. हा पंप ज्या कूलरमध्ये वापरलेला असतो त्या कूलरमधील फॅन मोटर उभी बसवलेली असते. त्याच मोटरच्या शाफ्टला हा पंप जोडलेला असतो. या प्रकारच्या पंपामध्ये एक प्लास्टिक हाउसिंगमध्ये एक स्प्रिंग बसवून त्या स्प्रिंगच्या वर एक व खाली एक असे दोन सिंटर्ड बुश एकमेकांच्या विरुद्ध बसवलेले असतात. खालच्या सिंटर्ड बुशला पंप शाफ्ट जोडून त्यास पंप बॉडी व इम्पेलर स्क्रूच्या साहाय्याने बसवलेले असते. इम्पेलर हा वॉटर टँकमधील पाण्यामध्ये बुडवून ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली असते. सिंटर्ड बुशच्या वरील बाजूस वॉटर फ्लाय कॅप बसवून मोटरची शाफ्ट व PVC tube जोडली जाते. जेव्हा फॅन मोटरला सप्लाय दिला जातो तेव्हा फॅन मोटर फिरत असताना त्याच स्पीडने मेकॅनिकल पंपही फिरतो. त्यामुळे इम्पेलरमार्फत पाणी खेचले जाऊन वॉटर टँकमधील पाणी पंपाद्वारे वॉटर ट्रेपर्यंत येते. तेथून ते पाणी खचताटी किंवा उडउलवर पडते. हा mechanical water pump electrical water पंपापेक्षा अधिक फायदेशीर असतो, कारण यासाठी इलेक्ट्रिक मोटरचा वेगळा वापर नसल्यामुळे विजेचा खर्च होत नाही. गाईड व्हेन किंवा एअर डायव्हर्टर. कूलरमुळे मिळणारी थंड हवा खोलीमध्ये सर्वत्र पसरावी म्हणून त्या थंड हवेला आवश्यक ती दिशा देण्यासाठी एअर डायव्हर्टरचा उपयोग केला जातो. हा एअर डायव्हर्टर फॅनच्या समोरच कूलरच्या बॉडीवर बसवलेला असतो. कूलरमध्ये वापरण्यात येणारे एअर डायव्हर्टर दोन प्रकारचे असतात, फिन्स डायव्हर्टर आणि सर्क्युलर डायव्हर्टर. फिन्स डायव्हर्टर. या प्रकारच्या एअर डायव्हर्टरचा उपयोग एक्झॉस्ट टाईप रूम कूलरमध्ये केला जातो. याचा आकार चौकोनी असून त्यावर आडव्या व उभ्या फिन्स बसवलेल्या असतात. ह्या फिन्स धातू किंवा प्लॅस्टिकपासून बनवलेल्या असतात. सर्व फिन्सची टोके एका पातळ पट्टीद्वारे जोडलेली असतात. त्यावर डायव्हर्टर नॉब बसवलेला असतो. या नॉबच्या साहाय्याने आडव्या फिन्स खालीवर आणि उभ्या फिन्स उजवीकडे अगर डावीकडे वळवता येतात. त्यामुळे फॅनकडून येणारी थंड हवा डायव्हर्ट करून वळवून सर्वत्र पसरविता येते. Circular diverter. Circular air डायव्हर्टरचा उपयोग विंडो टाईप रूम कूलरमध्ये केला जातो.
यामध्ये एका शाफ्टवर धातूच्या अनेक डिस्क 20 अंशाच्या कोनात बसवलेल्या असतात. त्याच शाफ्टच्या एका टोकास 1 सेंटीमीटर जाडीचा गोल व्हील असतो. त्यास डायव्हर्टर नॉब असे म्हणतात. फॅन फिरत असताना डायव्हर्टर नॉब फिरवल्यास शाफ्ट फिरून त्यावरील मेटल डिस्क सतत फिरत असतात. डिस्क फिरताना त्या डावीकडे व उजवीकडे सतत हेलकावे देत फिरतात. या हेलकाव्यामुळे खोलीमध्ये हवा सर्वत्र पसरण्यास मदत होते. डायव्हर्टरला स्थिर करण्यासाठी एक डायव्हर्टर ब्रेक दिलेला असतो. त्याच्या साहाय्याने डायव्हर्टर स्थिर करता येतो. Centrifugal blower fan. Fan motor सुरू केली असता फॅनची हवा केंद्राकडे घेऊन विशिष्ट ठिकाणी जोराने फेकणाऱ्या फॅनला सेंट्रीफ्युगल फॅन असे म्हणतात. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे मोटरचा शाफ्ट दोन्ही बाजूनी वाढवून त्यावर प्लॅस्टिकचा फॅन बसवलेला असतो. त्यामुळे ते फॅन त्याच्या केंद्राकडे हवा ओढून घेतात व जोराने समोर फेकतात. Water tank. Cooler बॉडीच्या तळाशी पाणी साठवून ठेवण्यासाठी पाण्याची एक टाकी असते. ही टाकी GIच्या पत्र्यापासून तयार केलेली असते. या टाकीच्या बाजूला पाणी भरण्यासाठी एक फनेल असते. या टाकीतील पाण्यात वॉटर पंपाचा इम्पेलर बुडून राहील एवढे पाणी त्या वॉटर टँकमध्ये भरले जाते. Water tray. हा ट्रे GI पत्र्यापासून तयार करून कूलर बॉडीच्या वरील भागात बसवलेला असतो. या ट्रेला समोरील बाजू सोडून इतर तीन बाजूकडे पाणी झिरपण्यासाठी छोटी छोटी छिद्रे पाडलेली असतात आणि एका बाजूस थोडेसे मोठे छिद्र पाडून त्या छिद्राला वॉटर पंपाचा रबरी पाईप जोडलेला असतो. त्यामुळे वॉटर पंपाकडून येणारे पाणी ट्रेमध्ये येते. तेथून बाजूच्या छिद्रामधून गळून साईड कव्हरच्या खसतटीवर सर्वत्र पडते. ट्रेच्या दुसऱ्या छिद्राला एक रबरी पाईप जोडून तो पाईप खालच्या वॉटर टँकमध्ये सोडला जातो. त्यामुळे ट्रेमधील जास्तीचे पाणी पुन्हा खालच्या वॉटर टँकमध्ये येते. या पाईपलाच ओव्हरफ्लो पाईप असे म्हणतात. Water channel. कूलरमध्ये वॉटर चॅनलचे कार्यसुद्धा वॉटर ट्रे सारखेच असते. हा चॅनल लोखंडी किंवा प्लॅस्टिकचा असतो. त्यावर व्ही आकाराचे गाळे पाडलेले असतात. हा चॅनल कूलर बॉडीच्या वरच्या बाजूस खसताटीच्या वर बसवलेला असतो. त्यामुळे पंपाद्वारे येणारे पाणी पाईपने या चॅनलमध्ये येते. तेथून गाळ्यातून गळून खसतटीवर पडते आणि खसताटी भिजून थंड होते. खसताटी किंवा उडऊल. कूलर बॉडीच्या साईड कव्हरमध्ये खसताटी किंवा उडऊल बसवलेले असते. खसताटी सुगंधित अशा खास प्रकारच्या गवतापासून तयार केली जाते आणि उडऊल हे लाकडाच्या बारीक किसापासून तयार केले जाते.
खसताटीपेक्षा उडउल जास्त ओलावा धरून ठेवते. वॉटर ट्रे किंवा वॉटर चॅनलमधून येणारे पाणी या ताटीवर पडून सर्वत्र पसरते आणि ताटी ओली होऊन थंड राहते. बाहेरून येणारी गरम हवा ताटीवरील थंड पाण्याच्या संपर्कात आल्यामुळे ती हवा थंड होते. म्हणजेच खसताटीचा उपयोग गरम हवेला थंड करण्यासाठी केला जातो. Side cover. Room कूलरच्या बॉडीला 3 साईड कव्हर बसवलेले असतात. अलीकडे हे कव्हर फायबरपासून तयार केले जातात. त्यावर आकृतीत दाखवल्याप्रमाणे झरोके तयार केलेले असतात. या झरोक्यातून बाहेरील गरम हवा कूलरमध्ये येते. स्विचेस. कूलरमधील फॅन मोटर व पंप मोटर चालू बंद करण्यासाठी तसेच फॅन मोटरची स्पीड नियंत्रित करण्यासाठी कूलरच्या दर्शनी भागावर वरील बाजूस स्विचेस बसवलेले असतात. त्याची जोडणी खालील सर्किट डायग्रॅममध्ये दाखवल्याप्रमाणे केली जाते. रूम कूलरचे प्रकार. Exhaust type room cooler, window type room cooler, blower type room cooler. Exhaust type room cooler. या प्रकारच्या कूलरमध्ये फॅन मोटार व पंप मोटार अशा स्वतंत्र मोटारी असतात. कूलर बॉडीच्या वरच्या बाजूस फॅन ब्लेडच्या आकाराचे गोल छिद्र असते. तेथे बॉडीच्या आतून फॅन मोटर बसवलेली असते. बॉडीच्या खालच्या भागात वॉटर ट्रे व इलेक्ट्रिक पंप बसवलेला असतो. बॉडीच्या वरच्या टोकास वॉटर ट्रे व त्यावर झाकणाची व्यवस्था केलेली असते. कूलरच्या फॅन मोटर व पंप मोटरला सप्लाय दिला असता पंपद्वारे वॉटर टँकमधील पाणी वॉटर ट्रेमध्ये येते. तेथून खसताटीवर पडते. ताटी ओली होऊन बाहेरील गरम हवेला थंड करते. ती थंड हवा फॅनमार्फत बाहेर फेकली जाते. या प्रकारच्या काही कूलरमध्ये वॉटर ट्रेच्या ऐवजी वॉटर चॅनलचा उपयोग करून खसताटी ओली केली जाते आणि फॅनची थंड हवा फिन्स एअर डायव्हर्टरचा उपयोग करून आवश्यकतेप्रमाणेच पसरवली जाते. अशा प्रकारे या कूलरची कार्यपद्धत असते. Window type room cooler. या कूलरमध्ये फॅन मोटर उभी बसवलेली असते. त्याच मोटरच्या शाफ्टला खालच्या बाजूस मेकॅनिकल वॉटर पंप जोडलेला असतो. त्या पंपास आउटलेट पाईप जोडून पंपापासून येणारे पाणी वॉटर ट्रे किंवा वॉटर चॅनलमध्ये घेतले जाते. फॅनच्या समोर सर्क्युलर एअर डायव्हर्टर बसवलेला असतो. जेव्हा फॅन मोटरला सप्लाय देऊन चालू केली जाते तेव्हा मोटरसोबतच वॉटर पंपाचा इम्पेलर फिरून वॉटर टँकमधील पाणी वॉटर ट्रेमध्ये येते. तेथून ते पाणी खसताटीवर पडते. बाहेरील गरम हवा या खसताटीच्या सानिध्यात येऊन थंड होते. त्याचवेळी फॅनही फिरत असल्याने थंड हवा फॅनमार्फत एअर डक्टमध्ये फेकल्या जाते. एअर डक्टमधील हवा सर्क्युलर डायव्हर्टरमार्फत खोलीमध्ये पसरली जाते. अशा प्रकारे हा रूम कूलर कार्य करीत असतो.
Blower type room cooler. यामध्ये मोटर शाफ्टच्या दोन्ही बाजूला सेंट्रिफ्युगल ब्लोअर फॅन बसवलेला असतो. बाकीची रचना व कार्यपद्धत इतर रूम कूलरसारखीच असते. कूलरमधील संभाव्य दोष व त्यांची कारणे. कूलर थंड हवा फेकत नाही याची कारणे खालीलप्रमाणे असू शकतात. वॉटर टँकमधील पाणी संपले असेल, वॉटर ट्रेमधील छिद्र बंद झाली असतील, वॉटर पंपाच्या पाईपचे छिद्र बंद झाले असेल. वॉटर पंप कार्य करत नाही. कारणे: इम्पेलर तुटला असेल किंवा फिरत नसेल, पंपाची मोटर उलट बसली असेल, इम्पेलर उलटा फिरत असेल, विंडो टाईप कूलरमध्ये PVC नळी तुटली असेल. एक्झॉस्ट फॅन सुरू होत नाही. कारणे: सप्लाय वायर ओपन असतील, जॉईंट्स ढिले असतील, वाइंडिंग ओपन अथवा शॉर्ट असेल, कॅपॅसिटर खराब असेल. पंखा कमी गतीने फिरतो. कारणे: सप्लाय व्होल्टेज कमी असेल, कॅपॅसिटर खराब असेल, शाफ्ट व बेअरिंग घट्ट झाले असतील. हात लावल्यास शॉक देतो. कारणे: बॉडी टच असेल, लिकेज असेल, चांगली अर्थिंग जोडली नसेल. ग्राउलर. ग्राउलर म्हणजे आर्मेचर वाइंडिंगमधील शॉर्ट, ओपन व ग्राउंड हे दोष शोधून काढण्यासाठी उपयोगी असणारे उपकरण होय. इंटरनल ग्राउलर व एक्सटर्नल ग्राउलर असे दोन प्रकारचे ग्राउलर असतात. त्यापैकी छोटे छोटे आर्मेचर टेस्ट करण्यासाठी एक्सटर्नल ग्राउलरचा उपयोग होतो आणि मोठ्या आकाराचे आर्मेचर व AC मोटारच्या स्टेटर वाइंडिंगमधील शॉर्ट व ओपन सर्किट टेस्टिंगसाठी इंटरनल ग्राउलरचा उपयोग होतो. एक्सटर्नल ग्राउलर यामध्ये इंग्रजी H किंवा V आकाराचा लॅमिनेटेड कोअर असतो. त्या कोअरवर कोअरपासून इन्सुलेटेड करून कॉईल गुंडाळलेली असते. या कॉईलला AC single phase 240 व्होल्टचा सप्लाय द्यावयाचा असतो. म्हणजे थोडक्यात ग्राउलर म्हणजे एक इलेक्ट्रोमॅग्नेटच असतो. ग्राउलरच्या कोअरवर टेस्ट करावयाचा आर्मेचर ठेवून ग्राउलरला AC supply दिल्यास ट्रान्सफॉर्मरसारखी क्रिया होऊन टेस्ट करावयाचा आर्मेचर हा सेकंडरी म्हणून कार्य करतो आणि ग्राउलरची वाइंडिंग हे प्रायमरी म्हणून कार्य करते. जर सेकंडरी शॉर्ट सर्किट असेल तर हाय करंट वाहून कोअर गरम होतो. या उलट जर सेकंडरी ओपन असेल तर सेकंडरीमधून मुळीच करंट वाहत नाही. यामुळे आधाराला धरूनच ग्राउलरच्या साहाय्याने खालीलप्रमाणे टेस्ट घेतली जाते.
ग्राउलरच्या साहाय्याने ग्राउंड कॉईलची टेस्ट घेणे. आर्मेचर वाइंडिंगमधील ग्राउंडेड कॉईल शोधून काढण्यासाठी आकृतीत दाखवल्याप्रमाणे ग्राउलरवर आर्मेचर ठेवून ग्राउलरला AC single फेजचा सप्लाय द्यावा. नंतर एक ACचे मिली व्होल्ट मीटर घेऊन त्याचे एक टोक आर्मेचर शॉफ्टला जोडावे आणि दुसरे टोक कॉम्युटेटर सेगमेंटला जोडून व्होल्टमीटरची रीडिंग पाहावी. नंतर तो आर्मेचर हळूहळू पुढे फिरवून व्होल्टमीटरचे टोक दुसऱ्या सेगमेंटला जोडावे. अशा प्रकारे आर्मेचर फिरवत जाऊन प्रत्येक सेगमेंट व शॉफ्ट यामध्ये व्होल्टमीटरची रीडिंग पाहावी. ज्या सेगमेंटमध्ये व्होल्टमीटर रीडिंग दाखवणार नाही त्या सेगमेंटला जोडलेली कॉईल ग्राउंड झाली आहे असे समजावे. ग्राउलरच्या साहाय्याने शॉर्ट कॉईलची टेस्ट घेणे. आर्मेचर वाइंडिंगमधील शॉर्ट झालेली कॉईल शोधण्यासाठी आकृतीत दाखवल्याप्रमाणे टेस्ट करावयाचा आर्मेचर ग्राउलरवर ठेवून ग्राउलरला AC single phase supply द्यावा. नंतर एक हॅक्सॉ ब्लेड घेऊन आर्मेचरच्या वरच्या स्लॉटवर किंचित वर धरावी. ब्लेड आर्मेचरकडे किती जोराने आकर्षिले जाते किंवा थरथरू लागते ते पाहावे. त्यानंतर ब्लेड तशीच धरून आर्मेचर हळूहळू फिरवत जावा. ज्या स्लॉटवर हॅक्सॉ ब्लेड जास्त जोराने थरथरू लागेल त्या स्लॉटमधील कॉईल शॉर्ट आहे असे समजावे. ग्राउलरच्या साहाय्याने आर्मेचर कॉईलमधील ओपन सर्किट टेस्ट घेणे. आर्मेचर वाइंडिंगमधील ओपन सर्किट टेस्ट घेण्यासाठी आकृतीत दाखवल्याप्रमाणे टेस्ट करावयाचा आर्मेचर हा ग्राउलरवर ठेवून ग्राउलरला AC single phase supply द्यावा. नंतर एक ACचा मिली व्होल्टमीटर घेऊन त्याचे दोन्ही टोके कॉम्युटेटरच्या वरच्या जवळजवळच्या सेगमेंटला जोडावे. जर त्या सेगमेंटला जोडलेल्या कॉईलमध्ये ओपन असेल तर व्होल्टमीटर रीडिंग देणार नाही, म्हणून आर्मेचर हळूहळू फिरवून जवळच्या दोन सेगमेंटमधील व्होल्टमीटरची रीडिंग पाहून ओपन कॉईल शोधून काढावी. या टेस्टमध्ये एखादेवेळी व्होल्टमीटर उपलब्ध नसेल तर एक वायर घेऊन जवळचे दोन सेगमेंट शॉर्ट करावे. कॉईलची अखंडता असेल तर शॉर्ट केल्यास थोडी स्पार्किंग होते आणि कॉईल ओपन असेल तर स्पार्किंग होत नाही. त्यावरून दोषी कॉईल शोधून काढावी. इंटरनल ग्राउलर. मोठ्या आकाराचे आर्मेचर हलवण्यास व फिरवण्यास अवजड असल्याने अशा आर्मेचरची टेस्टिंग व स्टेटर वाइंडिंगमधील कॉईलची टेस्टिंग एक्सटर्नल ग्राउलरने घेता येत नाही, म्हणून असे मोठे आर्मेचर व स्टेटरची टेस्टिंग इंटरनल ग्राउलरने घेतली जाते.
या ग्राउलरलाच मिली व्होल्टमीटर अथवा ॲमीटर आणि एक लवचिक पट्टी जोडलेली असते. त्यामुळे टेस्टिंगच्या वेळी बाहेरून हॅकसॉ ब्लेड वगैरे वापरण्याची गरज नसते. याचा आकार लहान असतो, त्यामुळे स्टेटरमधून ग्राउलर फिरवून अथवा आर्मेचरवरून ग्राउलर फिरवून टेस्ट घेता येते. टेस्टिंगच्या वेळी जर ग्राउलर ॲमीटरसारखी रिडिंग देत असेल तर कॉईल शॉर्ट नाही आणि जर ॲमीटर जास्त रिडिंग देत असेल तर ती कॉईल शॉर्ट आहे असे समजावे. Electric bell. या बेलची रचना आकृतीत दाखवल्याप्रमाणे असते. त्यासाठी एका बेस प्लेटवर दोन विद्युत चुंबक असतात. त्यांच्यासमोर एक आर्मेचर म्हणून मुव्हेबल पट्टी असते. त्यास हॅमर जोडलेला असतो. हॅमरच्या जवळ एक वाटी असते. जेव्हा बेल पुश स्विच मार्फत विद्युत चुंबकाला सप्लाय मिळतो तेव्हा त्या चुंबकीय क्षेत्रामुळे मुव्हेबल पट्टी कॉईलकडे ओढल्या जाते. त्यामुळे हॅमरही ओढल्या जाऊन वाटीवर आदळतो आणि घंटी वाजते. जेव्हा कॉईलला मिळणारा सप्लाय बंद होईल तेव्हा हॅमर मागे जातो आणि घंटी वाजणे बंद होते. Magnetic bell indicator. या बेल इंडिकेटरची रचना आकृतीत दाखवल्याप्रमाणे असते. यामध्ये एक विद्युत चुंबक व एक लॅम्प असतो. लॅम्प बंद चालू करण्यासाठी एक मेकॅनिकल स्विचही असतो. असे अनेक युनिट उदाहरणार्थ 2 way, 3 way, 4 way, 6 way इत्यादी एकत्र एका बेल इंडिकेटरमध्ये असतात. प्रत्येक युनिटला क्रमांक दिलेला असतो. प्रत्येक युनिटला स्वतंत्र बेल पुश स्विचच्या सहाय्याने सप्लाय द्यावयाचा असतो. ज्या क्रमांकाचा बेल पुश स्विच पुश केला जातो तेव्हा त्या क्रमांकाच्या विद्युत चुंबकाला सप्लाय मिळून बेल वाजते. त्याचवेळी विद्युत चुंबकामुळे त्याच्या शेजारी असलेला मेकॅनिकल स्विच ऑन होऊन लॅम्पचे सर्किट पूर्ण होते आणि बेल सोबतच लॅम्पही पेटून इंडिकेशन देतो. नंतर बेल पुश सोडून दिला असता बेलचे वाजणे बंद होते, मात्र त्या क्रमांकाचा लॅम्प चालूच असतो. तो लॅम्प बंद करण्यासाठी युनिटवर असलेला नॉब पुश करावा लागतो. अशा प्रकारची या बेल इंडिकेटरची कार्यपद्धत असल्याने बेल वाजवताना जरी बोलावलेली व्यक्ती तेथे जागेवर हजर नसेल तरीही नंतर आल्यावर लॅम्प इंडिकेशनवरून कॉल मिळतो. शिवाय एकाच वेळी अनेक जण कॉल करीत असतील तरीही बेल बंद झाल्यानंतर प्रत्येकाचा कॉल समजतो. म्हणून अशा बेल इंडिकेटरचा उपयोग ऑफिस, लॉज, हॉटेल इत्यादी ठिकाणी केला जातो.